मिशनरी संस्थेची प्रॉपर्टी विक्री प्रकरणी योहान इमानुएलसह 10 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निपाणी शहरात मोक्याच्या ठिकाणी करोडो रुपयांची मालमत्ता United Church of North India ट्रस्टच्या मालकीची आहे. सदरची मालमत्ता संस्थेचे मूळ संचालक असल्याचे भासवून त्याची विक्री एका टोळक्याने केली आहे. याबाबत गावदेवी पोलीस ठाण्यात मूळ संस्थेचे खजिनदार डॉक्टर विश्वास जयदेव सिरवैया यांनी तक्रार दिली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की, निपाणीसह संपूर्ण देशभरात UCNITA या संस्थेची अनेक ठिकाणी करोडो रुपयांची मालमत्ता आहे. सदरची मालमत्ता विक्री करण्याच्या उद्देशाने निपाणी येथील योहान इमानुएल याने व त्याच्या सहकाऱ्यांनी बनावट कागदपत्रे सादर करीत आपण या ट्रस्टचे संचालक असल्याचे भास निर्माण करून धर्मादाय आयुक्त कार्यालयातून मूळ संचालकांची नावे वगळून आपल्या नावाची नोंद करून परस्पर विविध प्रॉपर्टींचा व्यवहार केला असल्याचे तक्रारीत नमूद केलं आहे. यासह संस्थेची बोगस सही शिक्के बनवणे, मूळ कागदपत्रांची छेडछाड करणे, संस्थेच्या नावे बँकेत बोगस खाते उघडणे, संस्थेच्या रेकॉर्डवर असलेल्या संचालकांची नावे वगळून स्वतःची नावे बोगस कागदपत्रांच्या आधारे फसवणूक करून नोंदवली असल्याचेही तक्रारीत म्हटले आहे. याबाबत गावदेवी पोलीस ठाणे येथे योहान इमानुएल, टॉम सलखियल मोलमो, अरुण कुमार राय, अमित डेव्हिड, श्रमिक दास गुप्ता, राखीदास गुप्ता, अनिरुद्ध अशोक देकन, भूषण साखरचंद छाजड, Stephen Singh, Christina Singh, advocate Minal Jalwant Chandnani आदींच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. गुन्हे दाखल होताच यातील बरेच आरोपी फरार आहेत. मागील अनेक दिवसांपासून ख्रिस्ती समाजाच्या प्रॉपर्टी विक्री करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश झाल्याने ख्रिस्ती समाजातून समाधान व्यक्त होत आहे.